नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, हा पहलगामच्या हल्ल्याला उत्तर म्हणून किंवा पहलगामच्या हत्याकांडाला उत्तर म्हणून भारतीय सेना दलाने हवाई, नौदल किंवा पायदळ या लोकांनी आर्मीने मिळून जो काय पाकिस्तानच्या भूमीवर आणि पीओके मध्ये हवाई हल्ला केलेला आहे आणि पाकिस्तानची दाणादाण उडवून दिलेली आहे, त्याच्या बातम्या बघण्यात माझा दिवस गेला. मी त्या दिवशी व्हिडिओ करण्यापेक्षा त्या बातम्या बघून समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो आणि मिळेल तिथून तिथून यूट्यूबवर सुद्धा जिथे जिथे याविषयीचे वेगवेगळे माहिती मिळेल ते बघण्याचा प्रयत्न करत होतो. अगदी पाकिस्तानमधून देखील काय प्रतिक्रिया उमटतायत त्याचा विचार करत होतो, माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत होतो. तर पाकिस्तानच्या गोटातून आलेली एक बातमी मला खरंच चकित करून गेली. अर्थात चकित करून गेली म्हणजे त्यातला तपशील मला चकित करणारा नव्हता. मी चकित एवढ्यासाठी झालो की याविषयी मी गेल्या पंधरा दिवसामध्ये सातत्याने बोलत होतो की आजपर्यंतचा पाकिस्तान विरोधातला भारताचा पवित्रा आणि मोदी पंतप्रधान झाल्यानंतरचा भारताचा पाकिस्तान बाबतीतला पवित्रा यामध्ये फार मोठा फरक आहे, हे मी सातत्याने सांगत होतो. आणि म्हणूनच आजपर्यंत भारत पाकिस्तान यांच्यात काय झालं, लढाया किती झाल्या, काय काय राजकारण झालं, हे सगळे संदर्भ जेव्हा आपण घेतो तेव्हा ते तसेच्या तसे आजच्या परिस्थितीला लागू होत नाहीत, हे पहिलं लक्षात घ्यावं लागतं. कारण परिस्थिती बदलली असेल तर पाच वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी एखाद्या मुलाला आपण बघितलेलं असतं, तेव्हा तीन वर्षाचा असलेला मुलगा पाच वर्षानंतर आठ वर्षाचा होतो आणि दहा वर्षानंतर तेरा वर्षाचा होतो. त्या तीन वर्षाचा मुलगा होता त्याप्रमाणे तो आज वागेल असं अजिबात नसतं. नेमकं तीच गोष्ट व्यवहारिक जीवनात सुद्धा असते. जेव्हा दहा पंधरा वर्षापूर्वी नेहरू, इंदिराजी किंवा राजीव गांधी आणि अटल बिहारी वाजपेयी, मनमोहन सिंग यांच्या कालखंडामध्ये भारत पाकिस्तान यांचे संबंध कसे होते, एखाद्या अत्यंत नाजूक प्रसंगी या दोघांनी एकमेकांच्या बाबतीत काय केलं, हे सगळे संदर्भ आज आवश्यक असले, उपयोगी असले तरी तशाच्या तशा घटना घडतील यावर विश्वास ठेवायचा नसतो. आणि म्हणूनच बदललेली परिस्थिती याचा अर्थ जग बदललेलं आहे. काश्मीर या विषयावर प्रत्येक वेळेला भारत अगदी नेहरूंच्या काळापासून एकाकी पडलेला आहे. अगदी नरसिंहराव पंतप्रधान होते त्यावेळेला पाकिस्तानने राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेमध्ये आणि मानव मानवाधिकार काय ते युनेस्को वगैरे काय कुठेतरी अम्नेस्टीमध्ये हा विषय उकरून काढला, तेव्हा नरसिंहराव यांनी भारत सरकारची किंवा भारताची बाजू मांडण्यासाठी विरोधी नेता असलेले अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ पाठवलं होतं. परराष्ट्र राज्यमंत्री सलमान खुर्शीद हे अटल बिहारींचे अनुयायी म्हणून किंवा सहकारी म्हणून गेले होते. शिष्टमंडळाचे प्रमुख अटल बिहारी वाजपेयी होते. पण हा सगळा प्रकार जो होता पाकिस्तानच्या बाबतीत सातत्याने एक प्रकारचा बोटचेपेपणा भारत सरकारने नेहमी घेतलेला आहे, नेहमी घेतलेला आहे जागतिक पातळीवर. पण मोदी आल्यापासून परिस्थिती कधी किती बदलली की जगभरचे मुस्लिम देश जे काश्मीर विषयात सातत्याने पाकिस्तानच्या बाजूने उभे राहत होते, तीनशे सत्तर हटवण्याचा निर्णय पाच साडेपाच वर्षापूर्वी झाला, तेव्हा कुठलाही मुस्लिम देश हा पाकिस्तानच्या बाजूने उभा राहिला नाही, हे वैशिष्ट्य आहे. एक काळ होता इंदिराजींचा, जेव्हा अल अक्सा मशिदीवर इस्रायलचा बॉम्ब पडल्यामुळे जगात खळबळ खळबळ माजली होती आणि ओमान किंवा असं कुठे राबात नावाचं शहर होतं, तिथे मुस्लिम देशांची परिषद इस्रायलचा निषेध करायला जमली होती, परिषद भरली होती. त्यामध्ये भारत हा दोन नंबरची मुस्लिम लोकसंख्या असलेला देश आहे म्हणून तिथे इंदिराजींनी आपला परराष्ट्र मंत्री म्हणून दिनेश सिंग यांना पाठवलं होतं. पण त्या परिषदेमध्ये पाकिस्तानने आक्षेप घेतला तर दिनेश सिंग यांना परिषदेच्या सभागृहात येऊ सुद्धा दिलं गेलं नाही, बिचारे हात हलवत परत आले होते. अशा मुस्लिम देशांच्या संघटनेमध्ये सहा सात वर्षापूर्वी सुषमा स्वराज भारताच्या पंतप्रधान म्हणून गेल्या आणि त्या मुस्लिम नाहीत तर त्यांना हजर राहू देऊ नये, उपस्थित राहू देऊ नये असा हट्ट पाकिस्तानने केला. तर पाकिस्तानने पाहिजे तर गैरहजर राहावं, पण सुषमा स्वराज यांना आम्ही या परिषदेत सामावून घेणार ही कठोर भूमिका, ठाम भूमिका मुस्लिम देशांच्या संघटनेने घेतली आणि पाकिस्तानला नामुष्की पत्करावी लागली. इतका मोठा बदल झालाय की ज्या मुस्लिम परिषदेमध्ये भारताच्या परराष्ट्र मंत्र्याला स्थान नव्हतं तिथे सुषमा स्वराज यांना नुसतं सामावून घेतलं गेलं नाही, तर सन्मान देखील मुस्लिम राष्ट्र संघटनेने केलेला होता. हा सगळा फरक आहे. म्हणून वाजपेयींच्या काळात काय झालं, नेहरूंच्या काळात काय झालं, त्याच्या घटनाक्रमावर आधारित आजचे भारत पाक संबंध ठरवता येत नाही किंवा भारत आणि पाक एकमेकाविरुद्ध काय काय करतील हे ठरवता येत नाही. कारण मोदी आल्यापासून गेल्या दहा अकरा वर्षामध्ये जगाची आणि भारताची परिस्थिती आमूलाग्र बदलून गेलेली आहे. आणि याचा उहापोह मी माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओतून मुद्दाम केलेला आहे की आज भारत एकटा नाहीये. हा, यापूर्वीच्या काळात इंदिराजींच्या आणि बघितलं तर रशिया, सोव्हिएत रशिया हा भारताच्या बाजूने उभा राहिला, पण अमेरिका सातत्याने भारताच्या विरुद्ध होता. अगदी बांगलादेश किंवा त्या एकाहत्तरच्या पाकिस्तानच्या युद्धामध्ये अमेरिकेने आपलं सातवं आरमार आणून बंगालच्या उपसागरात उभं केलं होतं भारताची कोंडी करण्यासाठी. आज ती परिस्थिती नाहीये. अमेरिका ठामपणे भारताच्या पाठीशी उभा आहे, पाठिंबा देतोय. आणि इस्रायल ज्याच्याशी भारताचे पूर्वीच्या काळात संबंधच नव्हते, मुस्लिम देशांना दुखवायचं नाही म्हणून भारताने कधी इस्रायलला मान्यता सुद्धा दिली नव्हती. आज मोदींनी इस्रायलला नुसती मान्यता दिलेली नाही, इस्रायल बरोबर जाहीरपणे दोस्ती केलेली आहे. सौदी अरेबियामध्ये जायचं, इस्रायलमध्ये जायचं, अगदी पॅलेस्टाईनमध्ये पण जायचं, इराणमध्ये जायचं, अमेरिकेबरोबर दोस्ती ठेवायची. हे जे काय राजकारणामध्ये आपलं वेगळं अस्तित्व भारताचं नरेंद्र मोदींनी गेल्या दहा अकरा वर्षामध्ये निर्माण केले, त्या नव्या परिस्थितीमध्ये, नव्या माहोलमध्ये भारत आणि पाक यांच्यात जर खटका उडाला तर काय होईल याचं असेसमेंट, याचा अंदाज करायचा तर ही सगळी बदललेली परिस्थिती लक्षात घ्यायला लागते. आणि जेव्हा ह्या बदललेल्या परिस्थितीमध्ये सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक आणि कालचा परवाचा जो काही पाकिस्तानवर केलेला जबरदस्त तडाखा आहे, एका वेळेला नऊ हल्ले आणि फक्त तेवीस मिनिटात जगभर खळबळ माजली आहे. पण भारताचा निषेध करण्याची हिंमत कुठल्याही देशाने केलेली नाही. एक तुर्की सोडला तर कोणी नाही, चीन सुद्धा नाही. तेव्हा हे सगळं जेव्हा मी बघितलं तेव्हा मला सगळ्यात पहिल्यांदा आठवण कोणाची आली असेल, ज्या पद्धतीत ठामपणे कठोर निर्णय नरेंद्र मोदींनी घेतला, तेव्हा मला सगळ्यात पहिली आठवण कोणाची आली असेल तर शिवसेना प्रमुख, शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांची आठवण आली. आणि त्याचं कारण आहे, गेले दहा बारा दिवस मी या भारत पाक पहलगाम या विषयीचं जे विश्लेषण करतोय, विवेचना करतोय, त्यामध्ये मी सातत्याने भारत आणि इस्रायलची दोस्ती आहे हे सांगत होतो. या वेळेला पाकिस्तान बरोबर दोन हात करायची वेळ आली आणि अगदी युद्धापर्यंत, लढाईपर्यंत वेळ गेली. तर भारत एकटा नाही, भारताच्या पाठीशी अमेरिका उभी आहे, पण तितकाच अत्यंत सक्रिय सहभाग इस्रायल घेऊ शकतं. इस्रायलची गुप्तचर संस्था मोसाद, जिची अत्यंत भेदक कारवाई करण्यासाठी जगभर ख्याती आहे, अशी मोसाद संघटना आणि इस्रायल आपल्या सगळ्या शक्तीसकट, तंत्रज्ञानासकट, कौशल्यासकट भारतीय सेनेच्या आणि भारताच्या पाठीशी उभा आहे हे मी वारंवार सांगत होतो. आणि त्या सगळ्या काळामध्ये मला बाळासाहेब ठाकरे आठवलेले नव्हते, आज अचानक आठवले. याचं कारण या हल्ल्यानंतर ज्या पाकिस्तानातून येणाऱ्या प्रतिक्रिया आहेत त्या प्रतिक्रिया मी समजून घेत होतो, वारंवार वाचत होतो, बघत होतो आणि समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. तेव्हा एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आपण चटकन बातम्या नजरेआड होतात, छोट्याशा वाटतात, नगण्य वाटतात, पण त्या बातम्या महत्वाच्या असतात. तशी एक बातमी महत्वाची होती की ज्या चार हल्लेखोरांनी पहलगाममध्ये अठ्ठावीस निरपराध भारतीयांना मारले, अनेक महिलांच्या कपाळाचं कुंकू पुसलं, त्या चार अतिरेक्यांपैकी, घातपात्यांपैकी एक जण कदाचित हमासचा घातपाती अतिरेकी होता अशी एक बातमी येऊन गेली होती. आणि त्याला दुजोरा जो मिळाला तो हल्ल्यानंतर, सात तारीखच्या प्रतिहल्ल्यानंतर पाकिस्तानच्या एका माजी सैनिकी अधिकाऱ्याच्या तोंडून हा विषय निघाला की हा तोयबाच्या आणि जैश ए मोहम्मदच्या या सगळ्या प्रशिक्षण केंद्रामध्ये, दहशतवादी लॉन्चिंग पॅडमध्ये हमासचे लोक पण येऊन राहिले होते. पीओके मध्ये भारतीय पाकिस्तानी सेनेने उघडपणे घातपातामध्ये पारंगत असलेल्या आणि अखंड युद्धाच्या छायेत जगलेल्या हमासच्या काही लढवय्यांना बोलवलेलं आहे आणि तेच तोयबाला, जैश ए मोहम्मदला, मुजाहिदीनांना भारताविरुद्धच्या कारवायात मदत करतात, प्रशिक्षित करतात.
हे आज मी ऐकलं, पण ही बातमी कुठेतरी येऊन गेलेली मला आठवते, पण त्याच्याकडे गंभीरपणे बघितलं गेलं नव्हतं की हमासच्या अतिरेक्यांशी पाकिस्तानी फौज संपर्कात आहे आणि त्यांना भारत विरोधी कारवायामधल्या जिहादींच्या प्रशिक्षणासाठी बोलवलं जातं. तेव्हा मला बाळासाहेब आठवले. का आठवले? का आठवले? आज जितका ठामपणे नरेंद्र मोदी निर्णय घेतात, परिणामांची पर्वा न करता, म्हणजे राजकीय परिणामांची किंवा राजकीय फायद्या तोट्याची पर्वा न करता नरेंद्र मोदी जसे निर्णय घेतात ते निर्णय घेण्याची आणि तितकं ठामपणे बोलण्याची हिंमत बाळासाहेबांकडे होती. मला आठवतो राजीव शुक्ला अगदी नवे नवे आपल्याकडे खाजगी चॅनेल आले तेव्हा राजीव शुक्लाने बाळासाहेबांची जी मुलाखत घेतली होती त्यात मला वाटते त्याने बाळासाहेबांना प्रश्न विचारला होता, पंतप्रधान झालं तर काय कराल? त्यांनी सांगितलं तर पहिला काश्मीर साफ करून टाकेन, सगळा पीओके ताब्यात घेईन, त्यासाठी जे करावं लागेल ते करेन. हे बाळासाहेबांचं ठाम उत्तर होतं. त्यामुळे राजकीय मतं काय होतील, राजकीय परिणाम काय होतील ह्याची पर्वा बाळासाहेबांनी केली नव्हती. अशा बाळासाहेबांचं एक वाक्य मला या काल परवाच्या सात तारीखच्या हल्ल्यानंतर आठवलं. अगदी शिवाजी पार्कच्या मोठ्या सभेत, बहुधा दसऱ्याच्या सभेमध्ये बाळासाहेबांनी एक वाक्य उच्चारलं होतं. ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये मुंबईला संघटित गुन्हेगारीने, माफियागिरीने वेढलेलं होतं, भंडावून सोडलेलं होतं. त्यामध्ये छोटा राजन, दाऊद, गौ अरुण गवळी वगैरे ही नावं खूप गाजत होती. रोजच्या रोज कुठेही रस्त्यावर मुर्दे पाडले जात होते. पोलिसांकडून एन्काउंटर पण चालू झाले होते. अशा वेळेला बाळासाहेबांनी आपल्या हिंदुत्वाची ग्वाही देताना शिवाजी पार्कच्या सभेत सांगितलं होतं, अरे तुमचा दाऊद असेल तर आमचा गवळी आहे. म्हणजे गवळी हा माफिया असेल, गुंड असेल, पण तो हिंदू असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहावं लागेल. हे ठामपणे बोलण्याची हिंमत बाकी कोणाला करता आली नाही, ती बाळासाहेबांनी केली होती. याचं कारण शरद पवार आणि दाऊद यांचे संबंध त्यावेळेला खूप चर्चेत होते. त्यामुळे मुस्लिम गुंडगिरी एवढाच विषय नव्हता, तो काँग्रेस मुस्लिम गुंडांना हाताशी धरून शिवसेनेच्या हिंदुत्वावर वर्चस्व निर्माण करायचा प्रयत्न करतं अशी ही चर्चा होती. त्याला ठोकून काढताना बाळासाहेब म्हणाले होते, जर दाऊद तुमचा असेल तर आमचा गवळी आहे. नेमकी ती आज आठवण याची कारण असं आहे की जर पाकिस्तानी फौज आणि पाकिस्तानातल्या जिहादी संघटना भारताला सतावण्यासाठी काश्मीरमध्ये आणि भारतामध्ये दहशतवादी हिंसा फैलावण्यासाठी हमासची मदत घेणार असेल तर मग हमासचा ऐतिहासिक कट्टर शत्रू असलेला इस्रायल आणि इस्रायलची जिहाद विरोधातील दीर्घकालीन अनुभव असलेली गुप्तचर संघटना मोसाद आपल्याला जवळची होते. आज जे काय बोललं जात आहे तर इस्रायल तुम्हाला का मदत करणार आहे हे समजून घ्या. मी ते गेली पंधरा दिवस सांगतोय, पण मला ही विभागणी कशी होते, बाळासाहेब जे बोलले तुकडा पाडल्यासारखा बोलायचे बाळासाहेब, तुमचा दाऊद तर आमचा गवळी, कारण तो मुस्लिम आहे, हा हिंदू आहे, गुंड असला माफिया असला तरी अरुण गवळी मला जवळचा आहे, हे छाती ठोकपणे सांगण्याची बाळासाहेबांमध्ये हिंमत होती. मतांसाठी बाळासाहेब लाचार नव्हते. आणि मग ते आपण आजच्या परिस्थितीत आणून बघितलं तर नेमक्या त्या भूमिकेमध्ये आज नरेंद्र मोदी गेलेले आहेत की पाकिस्तानी फौज भारताशी आमने सामने लढू शकत नाही म्हणून दहशतवादी कारवाया करणार, घातपाती कारवाया करणार आणि त्यासाठी फार मध्य पूर्वेतला पश्चिम आशियातल्या पॅलेस्टाईनी घातपात्यांचा हात धरणार, त्यांना सोबत घेणार, त्यांना काश्मीरमध्ये आणणार, त्यांना पाकिस्तानमध्ये आणणार. तर मग त्याच पश्चिम आशियातल्या जिहादची नांगी ठोस ठोस ठोकणाऱ्या इस्रायलला आणि मोसादला सुद्धा आम्ही भारतीय सोबत घेऊ, आणू. पाकिस्तान विरुद्धच्या लढाईत नुसता इस्रायल आमच्या सोबत नसेल तर पॅलेस्टाईनची आणि हमासची नांगी ठेचून काढणारा मोसाद सारखा एक तगडा साथीदार आम्हीही सोबत आणू. हे आता पाकिस्तानचा कोण निवृत्त सेनाधिकारी सांगतो की हमास पण आलेत, कारण तिकडे इस्रायल आणि मोसादवाले भारतकडे आलेत, ही पाकिस्तानच्या त्या निवृत्त अधिकाऱ्याच्या तोंडून निघालेली माहिती आहे की भारतात सुद्धा इस्रायलवाले आलेले आहेत, मोसाद आलेली आहे. आणि म्हणून मला बाळासाहेब आठवले, तुमचा दाऊद तर आमचा गवळी, तुम्ही हमासला आणणार असाल तर आम्ही भारताच्या बाजूने लढायला, पाकिस्तानला ठेचायला ज्याची ज्याची मदत मिळेल तो तो प्रत्येक जिहाद विरोधी असेल, तो आमचा दोस्त असेल, आमचा साथी असेल. ही ओरिजिनली बाळासाहेबांची भूमिका आहे, ती जशीच्या तशी राष्ट्रीय पातळीवर नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान अंमलात आणताना दिसतात. आज खरंच बाळासाहेब असते तर ही माहिती समोर आल्यानंतर सगळ्यात पहिली नरेंद्र मोदींची पाठ कोणी थोपटली असती तर ती बाळासाहेबांनी थोपटली असती, बाळासाहेबांनी थोपटली असती. कारण दोघांमधलं साम्य बघा, तुमचा दाऊद तर आमचा गवळी, तुमचा हमास तर आमचा मोसाद. तुम्ही हमासची मदत घेणार असाल आमचं जीवन त्रासदायक होण्यासाठी, तर तुमचं नाक ठेचण्यासाठी, तुम्हाला नेस्तनाबूत करण्यासाठी आम्ही सुद्धा इस्रायलला आणि मोसादला घेऊन येणार, युद्धात त्यांची साथ घेणार, त्यांचं कौशल्य घेणार, त्यांचं तंत्र घेणार, त्यांची साधन सामुग्री सुद्धा घेणार. बाळासाहेबांची आठवण झाली, बरं वाटलं मित्रांनो, बरं वाटलं. असो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा.